Good morning. तर सकाळची सुरुवात गरम अशा पाण्यापासून केली आणि सर्दीने एवढं परेशान करून सोडले ना की बस सांगायची सोय नाही. मग दुपारून फ्रीजकडे गेले आणि काल लक्षातच नाही माझ्या मी मिठाई करायला ठेवलेली. मग फ्रीजमधून ती वाटी काढली आणि एका प्लेटमध्ये काढून घेतली. पण खूप छान झाली होती बरं का ती मिठाई. मी खाऊन बघितली, एवढी मस्त झाली होती, मला तर वाटलंच नाही की मी बनवली. सर्दीमुळे आधीच तोंडाला चव नव्हती, पण मिठाईनं माझा दिवसच बनवला. आणि मी आज गेले होते बाजारला, चक्क बाजार केला मी. पण बाजारला गेले आणि एवढा पाऊस चालू होता की बस, असल्या चिकचिकीमध्ये मी बाजार केला. तर तुम्ही बघू शकता आमच्या गावचा बाजार कसा आहे. आठवड्याच्या प्रत्येक मंगळवारी बाजार असतो. मग काही ते थोड्याफार भाज्या घेतल्या. एका ठिकाणी घेऊन जमत नाही, सगळीकडे फिरावं लागतं. अशा चिकचिकमध्ये सगळीकडे फिरले आणि मी इकडं भुईमुगाच्या शेंगा पण घेतल्या होत्या. आणि छत्रीशिवाय तर घराच्या बाहेर पडणं अशक्य झालं, म्हणून मी पहिल्यांदा छत्री ठेवली होती. मग काय छत्री पण वागवली आणि इकडे ओल्या भुईमुगाच्या शेंगा घेतल्या. आणि छत्री घेऊन मी हे असे टेंट लावले होते बरं का त्यांनी, पाऊस लागू नये म्हणून सगळ्यांना येता जाता. मग छत्री तिथं घेऊन चलत नव्हती, म्हणून मी काढून छत्री बॅग पिशवीत ठेवली आणि बाजार केला. हा आहे तोंडाला पाणी सोडणारा बाजारातला एक कोपरा बरं का. तर एवढा सगळा वास छान येत होता का नाही की बस. पण सगळ्या घरी आजारी असल्यामुळं काही तसलं तेलकट काही घेऊ शकत नव्हते मी खायला. मग मी माझा बाजार केला आणि दमून एका ठिकाणी उभारले. पिशवीचं ओझंच लय झालं होतं. मग घरी आले आणि मस्त असा गरमागरम चहा पिला आधी, कारण सर्दीनं आधीच डोकं जाम झालं होतं. आणि आमच्या आईच बाजारात जात असते त्या, पण आईची तब्येत बरोबर नसल्यामुळे मीच गेले होते. तर बाय.